नमस्कार, Ayodhya's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आज आपण मिरची भजी बनवणार आहोत, तर लगेच चालू करूया. मिरची भजी करण्यासाठी मी अशा इथं मोठ्या मोठ्या मिरच्या ह्या 8-9 मिरच्या घेतल्यात, धुवून घेतल्या, स्वच्छ पुसून घेतल्यात. ह्या आपल्याला कापून घ्यायच्यात मिरच्या, असे मधून काप करायचे मिरच्यांचे. असे सगळ्या मिरच्यांचे काप करून घेतले मी. ह्याच्यात आता मीठ भरून घ्यायचं आहे, सगळ्या मिरच्यांमध्ये असं मीठ भरून घ्यायचं आहे. आणि ह्या मिरच्यांना अशा मीठ भरून अशा मुरू द्यायच्या 5-10 मिनटं. इथे मी मिरची भजीसाठी 1 वाटी बेसन घेतलं आहे. कमी जास्त मिरच्या तुमच्या जर कमी असतील कमी घेऊ शकता, जशा मिरच्या असतील तसं बेसन कमी जास्त घेऊ शकतो आपण. या बाउलमध्ये काढून घेते. थोडीशी हळद घालायची, जास्त नाही घालायची. खाता सोडा, खायचा सोडा चिमूटभर, 1 चमचा मीठ, छोटा चमचा एकदम. सगळं असं मिक्स करून घ्यायचं पीठ. असं थोडं थोडं पाणी घेऊन असं ह्या पिठाचं बॅटर बनवून घेऊया आपण. लागलं तर नंतर थोडं वापरू पाणी. जास्त घट्ट पण नको, जास्त पातळ पण नाही करायचं पीठ. हे थोडं घट्ट झालं आहे पीठ, आपण थोडंसं अजून पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये. अजून असं मस्त मळून घ्यायचं पीठ असं. हे असं बॅटर पण तयार आहे आपलं, जास्त पातळ पण नाही, घट पण नाही. आणि मिरची ना मी 10 मिनटं असं मीठ भरून ठेवलेलं, ह्याला मुरवत ठेवलेलं, म्हणजे ह्याचा तिखटपणा कमी होतो. इथे मी कढईत तेल तापवाय ठेवलंय, जरा तापू द्यायचं चांगलं. ते मी तेल तापून घेतलं चांगलं आणि एकदम मंद गॅस केलाय. आता आपण ही मिरची तळून अशी एक एक मिरची ह्या बेसनात ना बुडून घ्यायची. बेसनाचं बॅटर आहे त्याच्यामध्ये, आणि अशी टाकून द्यायची तेलात. हा कमी गॅसवर, मंद गॅसवर अशा तळून घ्यायच्या, म्हणजे मस्त मधून कुरकुरीत तळून तळतात. अशा खरपूस तळून झाल्या, काढून घेते. बाकीच्या पण अशाच तळून घ्यायच्यात आपल्याला. बाकीच्या राहिलेल्या पण आपण तळून घेऊया अशाच एक एक टाकून. मीठ भरलं ना, मग अशा मुरल्या ना मिरच्या, मस्त तिखट कमी होतं त्याचं आणि चवीला पण छान लागतात, आळणी लागत नाही मध्ये खाताना.
सगळ्या तळून घेतल्या मिरच्या मी मस्त कुरकुरीत. अशा कुरकुरीत मिरच्या मी तळून घेतल्या. मिरची भजी कधी असं जेवणाबरोबर कुरकुरीत अशी मिरची मस्त टेस्ट लागते जेवणाला, जेवणाची चव वाढवते. अशा प्रकारे माझी मिरची भजी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा.